नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीच्या पावसामुळं शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पिकांमध्ये पूर्णपणे पाणी साठलेलं आहे. पिकं ही पूर्णपणे 100% खराब झालेली आहेत. त्यापासून कुठल्याही प्रकारचं उत्पन्न शेतकऱ्याला आता मिळणार नाही. या परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्याला धीर देणं गरजेचं आहे. सरकारसुद्धा शेतकऱ्याच्या बांधावरती फिरत आहे. अतिवृष्टीनं झालेलं नुकसान हे आमदार असतील, खासदार असतील, मुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वच शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जात आहेत. अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं झालेलं नुकसान, या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेशसुद्धा शासनाने दिलेले आहेत. अतिवृष्टीच्या नुकसानीचे पंचनामे करताना यापूर्वी शेतकऱ्यांना तलाठी एक अर्ज देत असत. हा अर्ज शेतकरी स्वतः भरून द्यायचे. या अर्जात नाव, गाव, क्षेत्र, पिकाचं नाव, बाधित क्षेत्र, 33%पेक्षा कमी नुकसान क्षेत्र, 33%पेक्षा जास्त नुकसान क्षेत्र, बँकेचा तपशील दिला जातो. परंतु आता मात्र या तपशिलासह अर्जासोबत GPS enabled फोटोची छायांकित प्रत जोडणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतात जाऊन मोबाईल ॲपद्वारे GPS on करून नुकसानग्रस्त पिकांचे फोटो काढावे लागणार आहेत. नुकसानीच्या पंचनाम्यासाठी अर्जासोबत GPS location फोटोची प्रत बंधनकारक आहे. हा निर्णय जुनाच असून राज्य सरकारनं त्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागामध्ये अतिवृष्टीनं थैमान घातलेलं आहे. शेतातील पिकांमध्ये कमरेइतकं पाणी साचलेलं आहे. त्यामुळं शेतात जाणं मुश्किल आहे. परंतु राज्य सरकारनं मात्र नुकसानग्रस्त पिकांचे छायाचित्र अर्जासोबत जोडण्याचा आग्रह धरलेला आहे. अचानक हा नियम लागू करण्याचा निर्णय घेतल्यानं शेतकऱ्यांमध्ये मात्र संतापाची लाट आहे. शेतकऱ्यांनी आर्थिक मदत मिळवण्यासाठी जीव धोक्यात घालून छायाचित्रे काढावीत अशी सरकारची इच्छा आहे का, असा प्रश्न शेतकरी करत आहेत. अभूतपूर्व संकटात युद्धपातळीवर मदत करायची सोडून छायाचित्रासक्तीची अट घातल्यानं शेतकऱ्यांचे हाल अधिकच वाढणार आहेत. बऱ्याच ठिकाणी 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालेला आहे. काही ठिकाणी तर 90 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झालेली आहे. शेतात पाऊलही टाकता येत नाही. पीक कमरे इतक्या पाण्यात आहे. GPS photo कसा काढायचा हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. अतिवृष्टी आणि पुरामुळं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पिकांचं, जनावरांचं, घराचं, व्यवसायाचं मोठं नुकसान झालेलं आहे. पूरग्रस्त नागरिकांनी अशा संकट काळात धीर धरावा. राज्य सरकार पूरग्रस्तांच्या पूर्णपणे पाठीशी असून त्यांना सर्वतोपरी मदत केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पंचनाम्यासोबत सादर करायची कागदपत्र कोणती आहेत? नोटकॅममधील photo, Aadhaar card photocopy, bank passbook photocopy, farmer ID, 7/12 आणि 8 अ सामायिक खाते असल्यास संमतीपत्र, ही कागदपत्र आपल्याला अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीसाठी पंचनाम्यासाठी सादर करायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.